मुंबई ते शिर्डी विमान प्रवास, शिर्डी ते अकोला हेलिकॉप्टर प्रवास व अगस्ती साखर कारखाना हेलिपॅड ते अकोले बाजारतळ असा कारने प्रवास. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अहिल्यानगर प्रवासाची ही चर्चा चांगलीच रंगली. एकनाथ शिंदे हे त्यांच्या व्यस्त दिनक्रमासाठी ओळखले जातात. शनिवारचा त्यांचा अहिल्यानगर दौराही असाच रंगला. अकोल्यातील शिवसेना शिंदे गटातील धुसफूस यावेळी जास्त तीव्र झाली. शिवसेनेतील ही धुसफूस शिंदेंना परवडणारी आहे का? शिंदे गटात नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. आदिवासी दिनानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नऊ ऑगस्टला अकोल्यात होते. या दौऱ्यावरून शिवसेना शिंदे गटात चांगलाच वाद झाला. वादाचे कारण होते माजी संपर्क प्रमुख बाजीराव दराडे व उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांच्यातील तू तू मेमे. एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याच्या नियोजनातून बाजीराव दराडे यांना वगळण्यात आल्यानंतर हा वाद चांगलाच वाढला. त्यानंतर या दोन्ही नेत्यात पक्षप्रवेशाच्या घोटाळ्याचे आरोप सुरू झाले. चार महिन्यांपूर्वी मारुती मेंगाळ हे शिवसेनेच्या शिंदे गटात दाखल झाले. शिंदे गटात येण्यासाठी मेंगाळ यांनी खोट्या कार्यकर्त्यांची यादी सादर केली असा आरोप बाजीराव दराडे यांनी केला. एवढंच कशाला, तर स्थानिक आमदार असलेल्या डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडेही पन्नास साठ सरपंचांचा पाठिंबा नाही, मग मारुती मेंगाळांकडे पन्नास साठ सरपंचांचा पाठिंबा कुठून आला असा प्रश्न बाजीराव दराडे यांनी विचारला. फक्त शिंदे गटात येण्यासाठी मारुती मेंगाळ यांनी पक्षाची दिशाभूल केली असं म्हणत एकनाथ शिंदे साहेबांना त्यांच्यावर कारवाई करावी असा सूर बाजीराव दराडे यांनी लावला. दराडे यांच्या आरोपानंतर मारुती मेंगाळ यांनीही दराडे यांच्यावर तोंडसुख घेतले. एकनाथ शिंदे यांच्या अकोले दौऱ्याचा बाजीराव दराडे यांचा काहीच संबंध नाही. जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर दराडे यांना अगोदरपासून बाजूला करण्यात आले आहे. त्यांनी जी यादी दाखवली त्यावर माझी सही नाही, ती यादीच बनावट आहे. पक्षात राहून पक्षविरोधी स्टेटमेंट करणं व पक्षप्रमुखांच्या दौऱ्याला विरोध करणं योग्य नाही. आम्ही याबाबतही तक्रार केली आहे असं म्हणत मेंगाळांनी दराडेंना आरसा दाखवला. या दोन्ही प्रकाराची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली. पक्षविरोधी कारवाया करणाऱ्यांना धडा शिकवू असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलं. याच कार्यक्रमात काही ट्विस्टही पाहायला मिळाले. एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू असतानाच अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांचीही रॅली सुरू होती. या रॅलीत सुरू असलेल्या डीजेच्या आवाजाने एकनाथ शिंदे यांच्या भाषणात काही वेळ व्यत्यय आला. भाषण संपल्यानंतर एकनाथ शिंदे ज्या रस्त्याने जाणार होते त्याच रस्त्यावरून आमदार किरण लहामटे यांची आदिवासी दिनाची रॅली सुरू होती. त्यामुळे पोलिसांनी तत्काळ या रॅलीला बाजूला करत एकनाथ शिंदे यांच्या गाडीला जाण्यास रस्ता दिला. या प्रकारानंतर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक ट्विट केलं. पोलिसांनी आदिवासी रॅलीवर लाठीचार्ज केल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केला. मात्र हा लाठीचार्ज नसून पोलिसांनी फक्त रॅली बाजूला केली असं खुद्द आमदार किरण लहामटे यांनी स्पष्ट केलं. परंतु पोलिसांनी बळाचा वापर करून ही रॅली बाजूला करण्यापेक्षा मला सांगितलं असतं तर उपमुख्यमंत्र्यांना आपण रस्ता करून दिला असता, हे सांगायलाही आमदार किरण लहामटे राहिले नाहीत. राज्य पातळीवर जरी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट महायुतीत एकत्र असला तरी स्थानिक पातळीवरील नेत्यांची मने मात्र अजून जुळलेली नाहीत हे यातून दिसलं. मारुती मेंगाळ यांचा गट, दराडे यांचा गट किंवा थेट आमदार किरण लहामटे यांचा गट यांच्यात स्थानिक पातळीवर एकमत नाही. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत महायुतीतील ही स्थानिक पातळीवरील खदखद पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. गेल्या सहा महिन्यात अहिल्यानगर जिल्ह्यात एकनाथ शिंदे गटाने चांगलेच हातपाय पसरले आहेत. भाजपनंतर शिंदे गट क्रमांक दोनचा पक्ष ठरू पाहत आहे. अजित पवार गट तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला आहे. परंतु येत्या निवडणुकीनंतरच अहिल्यानगर जिल्ह्याचा बॉस कोण हे समजणार आहे. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट खरंच क्रमांक दोनचा पक्ष होईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.